सकाळी एक छोटीशी बातमी वाचली, दुहेरी हत्याकांडातील आरोपी किरण मकवाना याला जन्मठेप. पण त्या एका ओळीत लपली होती एक संपूर्ण कहाणी. 10 वर्षाची प्रतीक्षा, दोन निष्पाप जीवांचा आक्रोश आणि एका मानसिकतेनं खचलेल्या नराधम बापाचा हिंस्र निर्णय. काय आहे हा नेमका प्रकार? चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनच्या क्राईम रिपोर्ट या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करतो. किरण मकवाना पेशाने हिरे व्यापारी. 2011 पासून नालासोपारा पूर्वेच्या एव्हरशाइन सिटी येथील साई सेवा अपार्टमेंटमध्ये राहणारा एक शांत पण आतून खचलेला माणूस. पत्नीने साथ सोडलेली, पण दोन मुलांची जबाबदारी त्याच्यावर होती, जान्हवी आणि लक्ष. पण त्याच्या आयुष्यात एक नवीन व्यक्ती आली, सोनाली चेंबूरकर. ती आपला मुलगा कुणालसह किरणसोबत लिव्ह इनमध्ये राहायला लागली. सुरुवातीला सगळं ठीक वाटत होतं, पण हळूहळू गोष्टी बिघडू लागल्या. सोनाली किरणच्या मुलांना स्वीकारू शकली नाही. ती त्यांच्याशी वाईट वागू लागली. सावत्र आईच्या छळाला वैतागून मुलं अखेरीस वडिलांना सोडून आपल्या आईकडे निघून गेली. हे सर्व त्यांचा बाप असलेल्या किरणसाठी असह्य होतं. 16 ऑक्टोबर 2015 हा दिवस जो कायमचा काळा ठरला. घरात भयंकर भांडण झालं आणि त्या झटापटीत किरणने सोनालीवर हातोडी आणि चाकूने वार केले. तिचा मुलगा कुणाल, केवळ 18 वर्षाचा, आपल्या आईला वाचवण्यासाठी पुढे आला, पण त्यालाही त्या नराधमानं सोडलं नाही. यात आई आणि मुलगा दोघांचाही जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर भानावर आलेल्या किरणने स्वतःचा हात कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण तो वाचला आणि तिथूनच सुरू झाला न्यायाचा लांबचा प्रवास. या प्रकरणी तुलिंज पोलीस ठाण्यात मकवाना याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. या प्रकरणाचा तपास केला तत्कालीन पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांनी. एकही थेट साक्षीदार नव्हता, फक्त परिस्थितीजन्य पुरावे, घरात सापडलेला चाकू, आरोपीचा जबाब, फॉरेन्सिक पुरावे हेच न्यायासाठी पुरेसे ठरले. 10 वर्षांनी 2025मध्ये वसई सत्र न्यायालयाने निर्णय दिला. किरण मकवानाला IPC कलम 302 अंतर्गत जन्मठेप आणि 10,000 रुपयांचा दंड आणि दंड न भरल्यास 6 महिन्यांचा साधा कारावास. कुणालसारखा तरुण ज्याने शेवटच्या क्षणी आईसाठी जीव गमावला. सोनाली, जिला कदाचित काही चुका झाल्या असतील, पण मृत्यू तिच्यासाठी उत्तर नव्हतं. आणि किरण एक बाप, एक प्रियकर, पण शेवटी एक खून करणारा. हे प्रकरण फक्त गुन्हेगारी नोंदीतले आकडे नाहीत, ही आहे भावनिक कहाणी, नात्यांमधल्या तणावाची, स्वार्थाच्या मर्यादांची आणि एका भावनिक स्फोटाची. प्रेमात विश्वास हवा, पण अंधविश्वास कधीही नको. नात्यांमध्ये संवाद नसेल तर ते नातं आतून सडायला लागतं. कोणताही वाद इतका टोकाचा जाऊ नये की जीवावर बेतावा, कारण राग क्षणाचा असतो, पण परिणाम आयुष्यभराचं दुःख देतो. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. अशाच वास्तव घटनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.